नमस्कार ताईंनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व महिलांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता या महिलांना मिळणार आहे पिठाची चक्की, शिलाई मशीन, पिको फॉल मशीन, किराणा दुकान, मिनी डाळ मिल, शेळी पालन, कोंबडी पालन व मसाला यंत्र आणि इतरही जे योजना आहेत ह्या योजनेमधील ह्या ज्या सर्व वस्तू आहेत हे मिळणार आहेत आणि आपला एक व्यवसाय त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे. तर निराधार महिलांनाच नाही तर सर्व महिलांसाठी ही योजना आहे. त्यामध्ये गृहिणी असतील, शिक्षण घेणाऱ्या महिला असतील, तर सर्व प्रकारच्या महिलांसाठी हे ज्या योजना आहेत हे सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे आणि याबाबतचे अर्ज सुरू झालेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे अर्ज दाखल होत आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. अर्ज कुठे करायचा आहे आणि कसा करावा लागणार आहे, त्याचबरोबर कागदपत्रे काय काय लागणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आणि राज्य सरकारनं जी ही योजना चालू केली आहे ज्यामध्ये की सर्व महिलांना पिठाची चक्की मिळणार आहे, त्याचबरोबर शिलाई मशीन मिळणार आहे, त्यांना पिको फॉल मशीनसुद्धा मिळणार आहे आणि किराणा दुकानसुद्धा त्यांना टाकून मिळणार आहे, मिनी डाळ मिळ, शेळीपालन आणि कोंबडीपालन इत्यादी त्यांना आणखीनही काही जे योजना आहेत या शासन निर्णयामध्ये आलेल्या आहेत. तर राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या ज्या योजना आहेत हे राबवण्यात येणार आहे. शासन निर्णय आलेला आहे. आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नेमकं योजना कोण राबवणार आहे, कुणाकडून ही योजना राबवण्यात येणार आहेत आणि कुणाकुणाला याचा फायदा होणार आहे, कोणकोणत्या महिलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे, आत्मनिर्भर बनता येणार आहे. निराधार महिलांना तर ही एक मोठी संधी चालून आलेली आहे. तर लवकरात लवकर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लवकरात लवकर अर्ज जे सुरू झालेले आहेत याची माहिती घेणं चालू करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर अर्ज चालू झाले असतील तर लवकरात लवकर अर्ज करणं चालू करा. आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्हाला अर्ज कुठे दाखल करायचे आहे आणि कुठं विचारपूससुद्धा करायची आहे आणि ही जी योजना ही कशा प्रकारे सरकार राबवणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपला आपला लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर भगिनींनो, तुम्हाला माहीतच असेल की राज्य सरकार महिलांसाठी वेळोवेळी अलग अलग जे योजना असतात ते राबवण्याचं काम करत असते. अशातच आता कडून जिल्हा परिषदतर्फे ही योजना राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये की निराधार निराश्रित महिला असतील त्यांना, त्याचबरोबर इतरही महिला जे गृहिणी असतील किंवा शिक्षण घेत असलेल्या महिला असतील त्यांच्यासाठी ह्या ज्या योजना आहेत ह्या pithachi girani ज्यामध्ये आहे चक्की, शिलाई मशीन, पिकोफॉल मशीन, किराणा दुकान टाकून मिळणार आहे, डाळ मिळसुद्धा टाकून मिळणार आहे, मिनी डाळ मिळ, शेळी पालन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला पैसा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोंबडी पालन किंवा मग मसाला यंत्र तुमचे नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान मिळणार आहे. आता नेमकं किती अनुदान मिळणार आहे, काय आहे सर्व प्रोसेस, त्याचबरोबर ही जी योजना आहे याचा तुम्हाला मी शासन निर्णय अगोदर दाखवून देतो आणि नंतर मग तुम्हाला मी सर्व काही माहिती सांगणार.
तर बघा, 30 मे 2025ला शासन निर्णय आलेला आहे. जिल्हा परिषदांमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला व बाल कल्याण समितीच्या वतीने ह्या योजना राबवण्यात येणार आहेत. आणि बघा, आता लवकरच याला सुरुवात झालेली आहे, अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जनजागृतीसुद्धा सुरू झाली आहे. कारण की या योजनांबद्दल सध्याही अद्यापही कुणाला माहीत नाही, कारण की आत्ता 5-6 दिवस झाले हा शासन निर्णय आलेला आहे आणि त्याबाबतची जी जनजागृती आहे हे लवकरच आता खेडोपाड्यांमध्ये ग्रामपंचायतीद्वारे किंवा इतर माध्यमातून हे करणार आहेत, सरकार करणार आहे. तर बघा, यामध्ये जिल्हा परिषदांच्या जे उत्पन्न होत असते, बघा सर्वच जिल्हा परिषदची गोष्ट सांगत आहे मी, महाराष्ट्रातील जेवढ्या काही जिल्हा परिषद आहेत त्यांच्या उत्पन्नाच्या 10% निधीतून ही जी योजना आहे ही राबवण्यात येणार आहे. आणि विविध जे जिल्ह्यांमध्ये आहे विविध ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचं अर्ज फॉर्मॅटसुद्धा असणार आहे आणि अर्ज प्रक्रियासुद्धा असणार आहे आणि अर्ज प्रक्रिया वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेलासुद्धा सुरू होऊ शकतात. तर बघा, अशातच आता या योजनेमध्ये नेमकं काय काय जे महिलांसाठी देण्यात आलेलं आहे हे आपण बघून घेऊया. बघा, या शासन निर्णयाच्या 16व्या क्रमांकावर महिलांना विविध साहित्य पुरवणे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यामध्ये pithachi girani, सौर कंदील, शिलाई मशीन, पिको फॉल मशीन तसेच प्रचलित परिस्थितीनुसार पल्वरायझर, ओले सुके दळणयंत्र, पशुधन संगोपन ज्यात शेळीपालन, कोंबड्या पालन, छोटे किराणा दुकान, मिनी डाळ मिल, घरगुती फळ प्रक्रिया उद्योग, घरगुती मसाला उद्योग साहित्य पुरवण्यात यावे. वस्तू वाटप करताना प्रति महिला जास्तीत जास्त 30,000 रुपये खर्च करण्यात यावा. तसेच प्रत्येक लाभार्थीचा 10% सहभाग घेण्यात यावा. जमा होणाऱ्या लाभार्थी हिश्श्यातून वस्तू साहित्य खरेदी करता येईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी योग्य लाभार्थी मिळवण्याच्या अनुषंगाने पुरेशी व व्यापक प्रसिद्धी देऊन प्रथम अर्ज मागवून त्यातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील पात्र महिलांना या योजनेचा प्राधान्याने लाभ द्यावा. जर दारिद्र्य रेषेखालील महिला लाभार्थी पुरेशा प्रमाणात न सापडल्यास रुपये 1,20,000 रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या महिला लाभार्थ्यांना महिला व बाल विकास बाल कल्याण समितीच्या मान्यतेने या योजनेचा लाभ देण्यात यावा. तर बघा, यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील पात्र महिलांना या योजनेचा जो लाभ आहे हा प्राधान्याने देण्यात यावा. जर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी पुरेशा प्रमाणात न सापडल्यास मग इतरही महिला जे गृहिणी आहेत, शिक्षण घेत आहेत आणि इतरही जे दारिद्र्य रेषेच्या वर आहेत त्या महिलांनासुद्धा याचा लाभ म्हणजेच की 1,20,000 रुपयापर्यंत ज्यांचं आर्थिक उत्पन्न आहे अशा महिलांनासुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. आणि त्यासाठी 30,000 रुपयाचा जो खर्च येणार आहे तो सरकार तुम्हाला देणार आहे आणि राज्य सरकारच्या मार्फत जिल्हा परिषदतर्फे हे योजना चालवण्यात येणार आहे. आता जिल्हा परिषदांमधील जे उत्पन्न होत असते त्या उत्पन्नाच्या माध्यमातूनच ही जी योजना आहे हे चालवण्यात येणार आहेत महिलांसाठी खास. तर 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे आणि नवीन शासन निर्णय आले. नवीन शासन निर्णयानुसार यामध्ये तुम्हाला आता pithachi girani, सौर कंदील, शिलाई मशीन, पिको फॉल मशीन तसेच जे पशु संगोपन आहे ज्यामध्ये की शेळीपालन, कोंबड्या पालन, छोटेसे किराणा दुकानसुद्धा तुम्हाला टाकून मिळणार आहे. मिनी डाळ मिलसुद्धा तुम्हाला चालू करता येणार आहे. अशा प्रकारचे घरगुती मसाला उद्योगसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सुरू करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला स्वतःच्या पायावर तुम्हाला इथं उभं राहण्याची संधी आता सरकार देत आहे. तर बघा, आता याची अर्ज प्रक्रिया कशी राहणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, हा नवीन शासन निर्णय आलेला आहे, त्यामुळे याची जनजागृती बाकी आहे आणि लवकरच ही जनजागृती होणार आहे. तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ग्रामसेवकांच्या माध्यमातून आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा तुम्ही जाऊन याबाबतची माहिती घेऊ शकता, कारण की पंचायत समितीमध्ये हा शासन निर्णयसुद्धा गेलेला आहे आणि इतर ठिकाणी जे ग्रामपंचायतमध्ये सुद्धा लवकरच हा शासन निर्णय जाणार आहे आणि गेलासुद्धा असेल. त्याचबरोबर इतरही जे जिल्हा परिषद आहेत कार्यालय तिथंसुद्धा तुम्ही याची चौकशी करू शकता आणि त्याचबरोबर तिथं जे वाइंडर असतात, झेरॉक्सवाले असतात, तिथंसुद्धा तुम्ही चौकशी करू शकता आणि तिथून तो फॉर्म तुम्ही घेऊ शकता, कारण की फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि काही जे जिल्हे आहेत तिथून फॉर्म भरणे सुरू झाले, काही जिल्ह्यांमधून आता थोडा उशिरानं जे फॉर्म भरणं आहे ते चालू होणार आहे, कारण की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म जे आहेत ते सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर 15-20 दिवस, 8 दिवस किंवा एका महिन्याच्या अंदर अंदर हे फॉर्म भरणे चालू होणार आहेत सर्वच ठिकाणी. तर याची तुम्ही नोंद घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला कागदपत्रे काय काय लागणार हे मी तुम्हाला आता सांगून देतो. तर बघा, सर्वात प्रथम तर इथं यांनी सांगितलेलं आहे की दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील पात्र महिलांना, म्हणजेच की तुमच्याजवळ दारिद्र्य रेषेचे जे कार्ड असते की किंवा जे प्रमाणपत्र असतं ते आवश्यक आहे. आणि त्यानंतर हे जर कार्ड तुमच्याकडे असेल, हे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुमचा नंबर सर्वात आधी लागणार आहे. त्याचबरोबर राशन कार्ड झालं, आधार कार्ड झालं आणि ग्रामपंचायतचा उत्पन्नाचा दाखला झाला आणि इतरही जे कागदपत्र आहेत जे की आता तुम्हाला तिथं गेल्यावर माहीतच पडणार आहे. ग्रामपंचायतमध्ये जाऊन चौकशी करा किंवा मग पंचायत समितीवर जाऊनसुद्धा तुम्ही चौकशी करू शकता आणि कोणकोणते कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहेत याची तुम्हाला चौकशी, आणि घराचा जो आठ असतो तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे, कारण की छोटे दुकान जे असतील, दाल मिल असतील, त्यासाठी तुम्हाला जमीन असते, जागा जी असते ती तुम्हाला तिथं दाखवावी लागणार आहे. आता तुम्हाला अर्ज कुठे दाखल करायचा आहे तर बघा, तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा करू शकता, पंचायत समितीमध्ये सुद्धा करू शकता किंवा थेट जिल्हा परिषद कार्यालयावर सुद्धा जाऊन तुम्ही हा अर्ज दाखल करू शकता. आणि त्याचबरोबर ही जी कागदपत्र मी तुम्हाला सांगितले आहे हे तुम्ही त्यासोबत जोडावी तुम्हाला लागणार आहे आणि अर्ज बरोबर भरावा लागणार. अर्जाचं फॉर्मॅट मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो.
तर बघा, अशा प्रकारे अर्जाचं फॉर्मॅट राहणार आहे. हे सातारा जिल्ह्यातील अर्जाचं फॉर्मॅट आहे आणि तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील जे अर्जाचं फॉर्मॅट आहे त्याप्रमाणे तुम्हाला ते अर्ज भरावा लागणार आहे. आणि इतरही ज्या गोष्टी आहेत, जसं की कागदपत्र आहेत, हे व्यवस्थित तुम्हाला भरावे लागणार आहेत, कारण की संपूर्ण अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यावरच तुमचा नंबर लागणार आहे. कागदपत्रांची व्यवस्थित पूर्तता केल्यावर, त्याचबरोबर अर्ज व्यवस्थित भरल्यानंतरच तुमचा हा नंबर या ठिकाणी लागणार आहे. तर महिलांसाठी खूप मोठी संधी, लवकर अर्ज चालू झालेले आहेत आणि लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.